नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी संदीप खनोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे श्रावण बाळ योजना किंवा sanjay gandhi niradhar yojana किंवा इंदिरा गांधी निराधार योजना या योजनेमध्ये जे काही लेप लाभार्थी लाभ घेत असेल त्या लाभार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा खूप व्हिडिओ आहे. तर त्यांनी हा व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुमचे जे काही इतर असतं तुमचे जे शेजारी असेल त्यांनासुद्धा नक्की शेअर करा. तर यामध्ये आपण पाहणार आहे जे पण sanjay gandhi niradhar yojana किंवा इंदिरा गांधी निराधार योजना यामध्ये लाभ घेत असेल त्यांच्यासाठी यामध्ये एक लिस्ट आलेली आहे. त्यांना त्यांचे आधार कार्ड आणि खाता संख्या ही प्रोव्हाइड करायची आहे. ते पण तुमच्या जे पण तलाठी कार्यालय असेल त्या तलाठी कार्यालयामध्ये तुमचा मोबाईल नंबर आणि एक आधार कार्डची झेरॉक्स आधार कार्डची झेरॉक्स घेऊन त्यावर तुम्हाला मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये द्यायची आहे. तर ती लिस्ट कशाप्रमाणे आहे, तर ती लिस्ट सर्व तलाठी कार्यालयात आणि जे पण महाई सेवा केंद्र चालक असतील त्यांच्याकडे प्रोव्हाइड करण्यात आली आहे. तर माझ्याकडे सुद्धा ही लिस्ट प्रोव्हाइड करण्यात आली आहे. तर यामध्ये जी लिस्ट आहे त्या लिस्टची नावं दिली आहे. जर तुम्ही महाई सेवा केंद्राकडे जरी गेले तरी तुम्ही तिथे तुमचा नंबर, तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर नोट करू शकता. आणि जर मयत अस व्यक्ती असेल तर त्यांचं तुम्हाला मृत्यू सर्टिफिकेट घेऊन तुमच्या तलाठी कार्यालयात किंवा महाई सेवा केंद्रामध्ये जायचं आहे. तर यामध्ये जे लिस्ट आहे ती कशा प्रकारे आहे ते आपण पाहणार आहे. तर लिस्ट ही तर ही माझ्या गावातील लिस्ट आहे. तर ही अशा प्रकारे लिस्ट आलेली आहे. ही आम्हाला तुम जे पण तहसील ऑफिस आहे त्या तहसील ऑफिसमधून ही लिस्ट आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही लिस्ट येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर ॲड करायचा आहे आणि मोबाईल नंबर, जे पण लाभार्थी असतील त्यांचा मोबाईल नंबर किंवा त्यांचे जे पण नातेवाईक मुलगा असेल किंवा आणखी काही त्यांच्या परिवारातील ज्या पण सदस्यांचा मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे आणि आधार नंबर द्यायचा आहे. आणि नंतर जर मयत व्यक्ती असेल तर तुम्हाला इथे मयत म्हणून त्यामध्ये टाकायचा आहे आणि मयतचा तुमचा जो पण सर्टिफिकेट नंबर असेल तो तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही लिस्ट पूर्ण प्रोव्हाइड करायची आहे. हे तुम्ही तुमच्या तलाठी कार्यालयाकडे सुद्धा आलेली आहे, तर तुमच्या तलाठी कार्यालयाला नक्की संपर्क साधा आणि तुम जर तुमचे जर नाव यामध्ये लिस्टमध्ये असेल तर नक्की तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर नक्की प्रोव्हाइड करा, नाहीतर तुम्ही या स्कीमपासून वंचित राहाल आणि तुमची जी काही महिना आहे तो बंद करण्यात येईल. तर त्यामुळे तुम्हाला इथे संपूर्ण ही लिस्ट बघून घ्यायची आहे. ही लिस्ट तुमच्या महाई सेवा किंवा तलाठी कार्यालयामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुमचे आधार नंबर आणि मोबाईल नंबर देऊन द्यायचा आहे. तर ही खूप श्रावणबाळ आणि इंदिरा गांधी आणि sanjay gandhi niradhar yojana यामध्ये जे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी होती. जर तुमच्या जरी शेजारील कोणी असे व्यक्ती असतील ज्यांना हा महिना मिळत आहे तर त्यांना ही नक्की माहिती प्रोव्हाइड करा आणि आपल्या तलाठी कार्यालयांना नक्की भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.